पालिका आयुक्त तसेच पालिकेतील कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीबद्दल इच्छा भगवंतांची मित्र परिवाराकडून सत्कार करण्यात आला.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांना भारतीय प्रशासन सेवेच्या अधिकाधिक वेतन श्रेणीत स्थानापन्न पदोन्नती मिळाल्यानिमित्त इच्छा भगवंताची मित्र परिवाराचे मार्गदर्शक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सोलापूर महानगरपालिकेवर प्रशासक असून शहराचा विकासाच्या दृष्टिकोनातून कायापालट होत आहे. असंच कार्य आपल्या पुढील काळात देखील व्हावं, शहराच्या सर्वांगीण विकासाकरता आपलं कार्य घडो अशा शुभेच्छा देखील पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना यावेळी किसन जाधव यांनी दिल्या. झोन क्रमांक सहाचे नवनियुक्त झेडो सहाय्यक आयुक्त सारिका मगर यांचा देखील सत्कार किसन जाधव यांनी केला. यावेळी पदोन्नती झालेले सहाय्यक अभियंता सलीम बक्षी, अविनाश कांबळे, कोल्हे गायधनकर आदी कर्मचाऱ्यांना शाल व मखमली टोपी व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर सचिन अंगडीकर, महादेव राठोड, माणिक कांबळे, वसंत कांबळे आदींची उपस्थिती होती.